सफरचंदाच्या शेतामधून चाललो आता मी संत्र्याच्या इकडे वळतो, कारण की संत्रा आहे हा. हे बघा, हे बघा, याच्यामध्ये गवत लय झालं तर याच्यामध्ये लोटर चालू आहे, आपण पाहू शकता मित्रांनो. संत्र्यामध्ये लोटर चालू आहे, पाहू शकता. पिवळसर पिवळसर झालं, याला आता पाणी, खत आणि फवारा द्यावा लागणार आहे. खालून याच्यामध्ये सरी पण ओढा लागते, कारण की त्याला पाणी तर बसलं पाहिजे. पिवळसर पण आलेलं आहे त्याच्यामध्ये. पावसाळ्यापासून आम्ही पाणी नाही दिलं त्याला, आता पाणी देऊ, कारण की ते हिरवे पडणार आहेत ते झाडं आता. हे बघा गवत, हे बघा शेतामध्ये आलेलो आम्ही, आपण पाहू शकता. लोटर चालू आहे मस्तपैकी. ते बघा गवत केवढं झालेलं आहे संत्र्यामध्ये. वावर हे ओलंच आहे अजून सफरचंदाचं. हे बघा, हे बघा लोटर, ते बघा लोटर आहे तिथं. आपण बघू शकता सफरचंदामध्ये लोटर चालू आहे. हे बघा याच्यामध्ये मारायचं राहिलं अजून, सिंगल सिंगल डबलचंच मारलेलं आहे लोटर. तर आपण पाहू शकता स- संत्र्यामध्ये.